आज विश्वासराव नारायण पाटील आबाजी यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. आत्तापर्यंत रक्तदानाची संख्या पाहता 450 ते 475 रक्तदात्यांनी आबांच्यावर जे प्रेम करणारे भागातील आलेले सर्व कार्यकर्ते व त्यांच्यावर प्रेम करणारे जे लोक आहेत, त्यांनी उत्स्फूर्तपणे येऊन इथं रक्तदानाचा एक मोलाचं काम केलेलं आहे, जेणेकरून माणसांच्या जीवनात रक्ताचं महत्त्व एवढं आहे की संकटाच्या काळी जर बघितलं तर रक्त हे मिळणं अतिशय अवघड होते आणि रक्ताचा जो तुटवडा पाहता हे रक्तदान शिबिर इथं ठेवून एक मोठं काम आबाईंच्या वाढदिवसानिमित्त गावातील आबाईंचे कार्यकर्ते असतील किंवा त्यांच्यावर प्रेम करणारे जे सर्व भागातील लोक आलेले आहेत, त्यांनी हे रक्तदानाचा कार्यक्रम केलेला आहे. गावातील क्रीडाप्रेमी मुलं असतील, ज्यांना क्रिकेटची आवड आहे, त्यांनी क्रिकेटच्या स्पर्धा ठेवलेल्या आहेत. तर या क्रिकेटच्या स्पर्धा इथून पुढच्या 8 दिवस चालू राहणार आहेत. 18 तारखेपासूनच पुढचे 8 दिवस हे क्रिकेटच्या स्पर्धा इथं आयोजित केले आहे, जेणेकरून मुलांना एक कलागुणांना वाव मिळावा आणि त्यांना एक पुढचं प्लॅटफॉर्म चांगलं मिळावं यासाठी ह्या क्रिकेटच्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. असेच बरेच उपक्रम हे आबांच्या वाढदिवसानिमित्त पुढील काळात पण मागं परवा पण आमच्या झालेल्या आहेत. त्या पाद्यपूजनाचा जो कार्यक्रम आहे मुलांनी शाळेतला घेतलेला होता, त्याला पण शाळेतील मुले व त्यांचे पालक येऊन हे चांगले योगदान त्यांनी दाखवलेलं आहे. आणि पुढच्या काळात पण आबांचा वाढदिवस 13 तारखेला आहे, एप्रिलच्या 13 तारखेला आहे. तर ह्या वाढदिवसाला सुद्धा सर्वजण हजर राहून तिथं आबाजींना शुभेच्छा द्याव्यात असं मी सर्वांच्या वतीनं, ग्रामपंचायतच्या वतीनं, शिरोली ग्रामपंचायतच्या वतीनं आवाहन करतो सर्वांना.
आपण पाहत आहात मावळा न्यूज 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.